नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपला आजचा विषय आहे की महात्मा गांधींविषयी जुजबी माहिती. उद्या 2 ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधी जयंती. संपूर्ण देशभरच नव्हे तर पूर्ण जगामध्ये या गांधी जयंती निमित्ताने एक त्यांचे विचार आहेत ते आठवले जातात आणि त्यांच्या विचारधारेनुसार जग जर चालेल तर किती चांगलं होईल या विचारावर आधारित प्रत्येक देशाला वाटतं की आपलेसुद्धा देश यांच्या विचारावर चालणं गरजेचं आहे. महात्मा गांधींचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांना आपण म्हणजे सर्वच बापू या नावाने संबोधत होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 पोरबंदर, गुजरातमधलं पोरबंदर आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं पूर्ण नाव करमचंद उत्तमचंद गांधी, आईचं नाव पुतळाबाई करमचंद गांधी, त्यांच्या पत्नीचं नाव कस्तुरबा. गांधीजी जेव्हा 13 वर्षाचे होते तेव्हा त्यांचं कस्तुरबा यांच्याबरोबर लग्न झालं, विवाह झाला. त्यांना 4 मुलं होती, हरिलाल, देवदास, मणिलाल आणि रामदास. गांधीजींना दोन भाऊ होते, एक लक्ष्मीदास आणि करसनदास आणि एक बहीण होती. गांधीजींचा मृत्यू 30 जानेवारी 1948 रोजी झाला, दिल्ली येथे झाला. गांधीजींचं शिक्षण मॅट्रिक पास झाले ते 1887ला आणि नंतर मग 1888ला ते इंग्लंडला गेले. इंग्लंडला कायदेविषयक त्यांना पदवी घेण्यासाठी म्हणजे बॅरिस्टर ही पदवी घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले आणि 1891ला त्यांनी पदवी घेतली. 1891ला त्यांचं शिक्षण इंग्लंडला पूर्ण झालं. नंतर ते भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी प्रथम राजकोट येथे त्यांची वकिली सुरू केली. त्यानंतर मग ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये त्यांनी वकिली व्यवसाय केला, परंतु त्यांना तितकंसं त्यामध्ये यश आलं नाही. पुढे 1893मध्ये म्हणजे त्यांचं वय 24 वर्ष होतं, त्यावेळेला एक भारतीय व्यावसायिक होते, पण ते दक्षिण आफ्रिकेमध्ये होते. त्यांचा व्यवसायसुद्धा तिथेच होता, परंतु तिथे त्यांना काही कायदेविषयक त्यांना सल्ला होता, म्हणजे त्यांची केस होती, त्यांची कंपनी होती, तर त्यांना सल्ला देण्यासाठी म्हणजे त्यांचे वकील तिकडे होते, परंतु त्यांना एक ॲडिशनल एक सल्लागार म्हणून किंवा एक सहकारी म्हणून त्यांना भारतामधून वकील हवा होता. मग त्यांना सहकार्य करण्यासाठी गांधीजींना तिथे बोलवण्यात आलं आणि त्यांनी ती ऑफर स्वीकारली आणि मग तिथे गेले.
तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या केसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून त्या केसमध्ये चांगली कॉम्प्रोमाइज करून दिली आणि त्यांचे जे अशील होते त्यांचंसुद्धा त्यामध्ये समाधान झालं. तिथूनच त्यांच्या वकिली व्यवसायाला तिथे ग्रीप मिळाली, म्हणजे त्यांना एक पकड मिळाली, एक जजमेंट आली. त्यानुसार त्यांनी मग तिथेच राहून जवळजवळ 21 वर्ष गांधीजी दक्षिण आफ्रिकेमध्ये राहिले आणि तिथे फक्त वकील व्यवसाय नाही तर त्यांनी तेथील लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तेथेही अनेक आंदोलनं केली, सत्याग्रह केले. त्याचं कारण असं होतं की इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडमध्ये वर्णद्वेष हा फारच होता. म्हणजे काळे आणि गोरे यांच्यामध्ये जो द्वेष होता, मनभेद होता, तो अतिशय पराकोटीचा असा होता. आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये राहणारे तेथील काळे लोकं शिवाय आपले भारतीय लोकं यांचा तेथील लोकं जे गोरे लोकं होते ते द्वेष करायचे आणि भारतीयांनाच नव्हे तर तेथील दक्षिण आफ्रिकेच्या लोकांनासुद्धा गुलामासारखी वागणूक मिळायची. जसं पारतंत्र्यामध्ये आपला भारत असताना आपल्या भारतीयांना इंग्रजांकडून ज्या पद्धतीनं वाईट वागणूक मिळायची, त्यांच्यावर अत्याचार व्हायचे, तशाच पद्धतीने अत्याचार आणि वाईट वागणूक तेथील काळ्या लोकांना होत होती आणि त्याचा फटका गांधीजींनासुद्धा बसला. याचं असं आलं की एकदा गांधीजी ट्रेनमध्ये प्रवास करत होते आणि प्रवास करत असताना तेथील त्यांचं तिकीट तर प्रथम वर्गात होतं, म्हणजे फर्स्ट क्लासचं तिकीट होतं, परंतु तेथील प्रवाशाला एका लक्षात आलं की हे भारतीय व्यक्ती आहे, म्हणजे काळी व्यक्ती आहे, तर त्यांनी त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं आणि त्या रेल्वेच्या अधिकाऱ्याने पण त्यांना सपोर्ट केला आणि त्यांना त्या ट्रेन प्लॅटफॉर्मवर त्यांना अक्षरशः ढकललं. गांधी तिथे पडले आणि त्यांना सांगितलं की ह्या फर्स्ट क्लासमध्ये तुमच्यासारख्यांना इथे स्थान नाही आहे, तुम्ही थर्ड क्लासमध्ये जाऊन प्रवास करायचा आहे. तर अशा पद्धतीने त्यांना अपमानास्पद वागणूक मिळाली. परंतु त्यावेळेला गांधींनीसुद्धा त्यांना अन्याय जो झाला त्याच्याविरुद्ध त्यांनी बंड पुकारलं, त्यांनी विरोध दर्शविला तिथे. त्याच्यानंतर गांधीजीने त्यांच्या लक्षात आलं की इथे जे आपले भारतातून लोकं इथे आलेली आहेत, अक्षरशः वेगवेगळे कामं करण्यासाठी लोकं तिकडे गेलेली होती. कोण ऑफिसचं काम म्हणा, कोण मजुरीचं काम, असे वेगवेगळ्या स्तरामध्ये लोकं आपली तिथे काम करत होती. परंतु त्यांच्या लक्षात आलं की इथे भारतीय लोकांना गुलामासारखं वागवलं जाते, त्यांच्यावर अन्याय होतो आहे. म्हणून त्यांनी भारतीय लोकांवर होणारा अत्याचार थांबवण्यासाठी त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये त्या समाजातील विखुरलेल्या लोकांना एकत्रित केलं आणि 1894मध्ये त्यांनी नाताळ भारतीय काँग्रेस नावाच्या संघटनेची तिकडे स्थापना केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी तेथील अन्यायाविरुद्ध बंड पुकारायला सुरुवात केली आणि हळूहळू का होईना तेथील लोकांना त्यांनी न्याय मिळवून दिला.
गांधीजींना आपण महात्मा म्हणतो, पण त्यांना महात्मा ही उपाधी रवींद्रनाथ टागोर यांनी दिली आणि त्यांना आपण राष्ट्रपितासुद्धा म्हणतो. आपल्या भारताचे ते राष्ट्रपिता आहेत. तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी त्यांना 1944 साली त्यांना ही राष्ट्रपिता ही उपाधी दिली. गांधीजी साधारण 21 वर्ष दक्षिण आफ्रिकेमध्ये राहिल्यानंतर ते आपल्या भारतामध्ये परत आले. परंतु परत आल्यानंतर त्यांचा एक जो कॉन्फिडन्स होता तो त्या आधारे त्याने जो दक्षिण आफ्रिकेमध्ये जी आंदोलनं केली, जी त्यांची आंदोलनाची सुरुवात दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी केली आणि त्यांचा बेस होता सत्याग्रह, अहिंसा आणि सत्याची तत्त्व याच्या आधारावर त्यांनी एक वेगळं शस्त्र निर्माण केलेलं, त्याचं नाव सत्याग्रह. आणि त्या सत्याग्रहाच्या हत्याराचा वापर करून त्यांनी अनेक आंदोलनं जशी तिकडे केली तशी भारतामध्ये आल्यानंतरसुद्धा त्यांनी भारतीय लोकांचं जे दुःख जे आहे ते त्यांना आधी माहिती होतं, परंतु त्यांना असं वाटलं की नाही, आपण यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यांनी प्रेरित होऊन त्यांनी इथे राजकारणामध्ये उडी घेतली. भारतामध्ये त्यांनी त्यांचं सगळ्यात पहिलं आंदोलन जे होतं ते बिहारमध्ये चंपारण म्हणून एक जिल्हा आहे, त्या ठिकाणी त्यांचं ते पहिलं आंदोलन होतं. त्याचं कथा अशी होती की चंपारणमध्ये जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांवर अतिशय अन्याय होत होता. त्याचं कारण असं की युरोपीय मळेवाले जे आहेत तर त्यांनी या चंपारणमधल्या शेतकऱ्यांना अगदी सक्ती केली की त्यांची जेवढी शेती असेल त्यातल्या काही भागामध्ये त्यांनी नीळचं उत्पादन केलंच पाहिजे. आता नीळचं उत्पादन करणं म्हणजे त्याच्यामुळे काय व्हायचं की त्यांची जमीन जी आहे ना त्याचा कस निघून जायचा. परंतु त्या आणि एवढंच नाही तर ते नीळचं उत्पादन ते युरोपीय लोकं जे आहेत मळेवाले ते यांच्याकडून नीळचं उत्पादन काढून घ्यायचे, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये यांना पुरेसा पैसासुद्धा मिळत नव्हता. म्हणजे त्यांच्यावर तो अन्यायच होता. आणि ह्या अन्यायाला वाचा फुटण्यासाठी तेथील शेतकऱ्यांनी उठाव केला आणि या उठावाचं नेतृत्व महात्मा गांधींना त्यांनी करायला लावलं आणि महात्मा गांधी तिथे गेले, त्यांनी संपूर्ण शेतीचा पूर्ण अभ्यास केला. त्याच्यानंतर त्यांनी चंपारण सत्याग्रह केला. हा सत्याग्रह 1917 रोजी 1917 साली झाला आणि या शेतकऱ्यांना त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि ही भारतामधली गांधीजींच्या आंदोलनाची म्हणजे सत्याग्रहाच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या आंदोलनाची हे पहिलं आंदोलन होतं आणि ते एवढं यशस्वी झालं तर पूर्ण भारतामध्ये गांधीजींचं नाव झालं. आणि नंतर मग एक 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 त्यांना आंदोलन म्हणजे असे एक एक मुद्दे यायला लागले आणि त्यानुसार ते सिरियसली ते आंदोलनं करू लागले.
1900 सत्यानंतर मग गुजरातमध्ये खेडा सत्याग्रह झाला, तो 1918ला झाला. त्याच्यानंतर अहमदाबाद येथील कामगारांचा एक लढा होता, त्यासाठी पण गांधीजींनी पुढाकार घेतला. त्याच्यानंतर 24 नोव्हेंबर 1919ला खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला. तर खिलाफत म्हणजे मुस्लिम लोकांची एक चळवळ होती, परंतु गांधीजींनी सत्यासाठी त्यांना पाठिंबा दिला आणि तोसुद्धा यशस्वी झाला. त्याच्यानंतर 4 सप्टेंबर 1920ला असहकार चळवळ म्हणजे परकीय मालावर बहिष्कार टाकायचा, म्हणजे जे जे काय ब्रिटिशांचे कायदे होते किंवा त्यांनी सक्ती करायचे ते सविनय म्हणजे कोणतीही हिंसा न करता सविनय त्याचं सत्याग्रहाच्या माध्यमातून त्याचा निषेध नोंदवायचा आणि त्या कायद्याचं पालन करायचं नाही, हा त्यांचा त्याच्यामागे उद्देश होता. की त्याच्यामुळे म्हणजे म्हणतात ना, सरकारचे सुद्धा नाड्या आवळल्या जातात, त्या पद्धतीने हा एक असहकार चळवळ होती. परंतु काही ठिकाणी याचं थोडंसं हिंसक वळण लागल्यानंतर मग गांधीजींनी ते थांबवलं, आंदोलन थांबवलं ते, कारण त्यांचा मूळ उद्देश हाच होता की कोणतंही सत्याग्रह करा किंवा आंदोलन करा, परंतु ते हिंसक होता कामा नये, ते अहिंसकच व्हायला पाहिजे. म्हणजे समोरच्याने जर आपल्याला थोबाडी जरी मारली तरी त्याला प्रतिउत्तर न देता ते सहन करणं हीच अहिंसक चळवळीचा हा मूळ तत्त्व होतं. त्याच्यानंतर त्यांनी 1930मध्ये दांडी यात्रा म्हणजे मिठाचा सत्याग्रह, आपण शाळेमध्ये पण आपल्याला अभ्यासाला होतं मिठाचा सत्याग्रह, म्हणजे मिठाच्या कायद्याची जी अंमलबजावणी होती त्यानुसार लोकांवर अन्याय होत होते, म्हणजे आपलंच मीठ आपल्याला घेणंसुद्धा मुश्किल होतं. तर त्याच्या विरोधात त्यांनी ती दांडीयात्रा केली मार्च ते एप्रिल 1930. त्यानंतर हरिजन आंदोलन झालं, भारत छोडो चळवळ 1942ला त्यांनी पूर्ण देशभर ही चळवळ घेतली आणि करो या मरो ही घोषणा संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य लोकांनीसुद्धा त्या घोषणेचा अगदी जयघोष केला. जयघोष म्हणजे ते त्या घोषणेने इंग्रजांना त्यांनी एक दाखवून दिलं की तुम्हाला हा देश सोडून जायचंच आहे आता, म्हणजे करो या मरो म्हणजे म्हणतात ना ते जगणं किंवा मरणं हे तळहातावर शिर घेऊन जेव्हा युद्ध केलं जातं तशा पद्धतीने हे अहिंसक आंदोलन केलं गेलं. ब्रिटिशांना देश सोडून जाण्याची ती मागणी होती. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने हे आंदोलन करत करत आपला देश स्वतंत्र होण्यासाठी गांधीजींचं जे परिश्रम, त्यांचे जे प्रयत्न होते ते फार मोलाचे होते. आणि आपण संपूर्ण आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात पाहिलं तर गांधीजींचं स्थान हे प्रथम होतं.
आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन हा 2 ऑक्टोबरचा म्हणजे साजरा केला जातो. 15 जून 2007ला संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये हा ठराव टाकण्यात आला आणि त्या दिवशी ते म्हणजे बहुमताने तो ठराव मंजूर झाला आणि 2 ऑक्टोबर हा जो गांधीजींचा जन्मदिवस आहे तो संपूर्ण जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता अहिंसा म्हणजे कोणती हिंसा न करणं. सत्याग्रह ही अन्यायाविरुद्ध अहिंसक लढण्याची एक पद्धत वापरली गेली. सर्वधर्म समभाव हा गांधीजींचा हा एक सुद्धा मुख्य उद्देश होता. त्यांनी कधीही कोणता धर्म, जात पात असं कधीही मानलं नाही. मानवधर्म हा सर्वश्रेष्ठ होता त्यांच्या दृष्टिकोनातून. गांधीजींनी काही पुस्तकं लिहिली, त्याच्यामध्ये त्यांचं आत्मचरित्र मात्र खरोखर वाचण्यासारखं आहे. मी आपणा सगळ्यांना विनंती करतो की कधीतरी वेळ काढून गांधीजींचं आत्मचरित्र वाचावं. अनेक भाषांमध्ये त्याची आवृत्ती आहे. त्यांचं इंग्लिशमध्ये जे पुस्तक होतं ते story of my experiments with truth म्हणजे सत्य के साथ मेरे प्रयोग हे त्यांचं पुस्तक मराठीतसुद्धा आहे की माझे सत्याचे प्रयोग म्हणून पुस्तक आहे. त्याबरोबर त्यांचं हिंद स्वराज्य हे पुस्तकसुद्धा फार सुंदर आहे, ते सुद्धा वाचणं गरजेचं आहे. म्हणजे गोखले माय पॉलिटिकल गुरु हे एक पुस्तक त्यांचं होतं. शिवाय 100% स्वदेशी हे पुस्तकसुद्धा त्यांचं फार सुंदर पुस्तक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गांधीजींनी स्वदेशी मालाबद्दल लोकांना जागृत केलं की स्वदेशी माल वापरा, परदेशी मालावर बहिष्कार टाका. स्वदेशी माल वापरला तर आपल्या लोकांना एक त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य मिळतं म्हणा किंवा त्यांचं चांगली परिस्थिती सुधारते, पैसा येतो हातामध्ये. यासाठी स्वदेशी मालाचा वापर करणं फार गरजेचं होतं. हा त्यांनी संदेश संपूर्ण देशाला दिला. त्यांचे विचार जे आहेत ते केवळ आपल्या भारतापुरती म्हणजे भारतीय लोकांपुरती सीमित नव्हते, तर पूर्ण जगातील लोकांना त्यांनी इम्प्रेस केलेलं. त्याच्यामध्ये Martin Luther King, Nelson Mandela आणि बराक ओबामा यांच्यासारखे दिग्गज पॉलिटिशियन्स आहेत, त्यांनीसुद्धा गांधीजींच्या विचारावर त्यांचं राजकीय वलय निर्माण केलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी वागल्यानंतर त्यांनासुद्धा आपापल्या देशामध्ये फार उच्च स्थान प्राप्त झालं. 30 जानेवारी 1948ला दिल्ली येथे गांधीजींवर नथुराम गोडसे यांनी गोळी झाडून त्यांची हत्या केली. अतिशय दुर्दैवी प्रसंग होता तो. म्हणजे भारतीयांसाठी फार, भारतीयांसाठीच नाही तर पूर्ण जगाला हादरा देणारी ती घटना होती. आणि त्यांना गोळी लागल्यानंतर त्यांच्या मुखातून जे शेवटचे उद्गार आले तर हे राम हे शब्द, ते नेहमी रामाचा जप करायचे. रामावर त्यांची अपार श्रद्धा होती, परंतु प्राण सोडतानासुद्धा त्यांनी हे राम हा शब्द त्यांच्या मुखातून बाहेर आलेला.
गांधीजी गेले, परंतु त्यांचे विचार अमर राहिले. पूर्ण जगामध्ये 2 ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस आहे, तो साजरा केला जातो. आणि गांधीजींचे फोटो आपण बघतो की कुठल्याही सहकारी म्हणजे सरकारी कार्यालयात जाऊ दे किंवा शाळा कॉलेज असू दे किंवा एखाद्या चांगल्या संस्था असू देत, की प्रत्येक ठिकाणी आपण गांधीजींचे फोटो बघतो आपण. एवढंच नाही तर आपली जी करन्सी आहे, आपल्या ज्या नोटा आहेत, भारतीय चलन आहे, त्यावरसुद्धा आपण गांधीजींचा फोटो नेहमी पाहतो. म्हणजे त्यांना ह्या देशामध्ये कितीतरी त्यांना सन्मान होता. त्यांच्यामुळेच बऱ्याचशा गोष्टी चांगल्या चांगल्या देशामध्ये घडून आल्या. हरिजनांना म्हणजे जे पूर्वी जे दलित वगैरे होते त्यांना हरिजन हा बोलावा हा त्यांनी शब्द त्यांनी हे केला. शिवाय ग्रामीण भागामध्ये सुद्धा पंचायत राज व्हायला पाहिजे, म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक लोकांच्या हातामध्ये ते स्थानिक स्वराज्य संस्था दिली पाहिजे. या उद्देशाने त्यांनी जेव्हा आपली संविधान जेव्हा हे करत होते, म्हणजे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती आणि संविधान जेव्हा बनवण्याचं काम चाललेलं तेव्हा त्यांनी सजेस्ट केलेलं की पंचायत राज होणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये प्रोव्हिजन ठेवली की पुढे येणाऱ्या सरकारने याविषयी चर्चा करावी आणि पंचायत राज गठीत करावं. नंतर मग पुढे ते करण्यात आलं. म्हणजे त्यांचं ते एक स्वप्न होतं पंचायत राजचं, ते सुद्धा पूर्ण झालं. अशा या आपल्या महान नेत्याला संपूर्ण भारतवर्षात कोणी विसरणार नाही, तसंच संपूर्ण जगामध्ये सुद्धा त्यांची आठवण, त्यांचे विचार, त्यांचं सत्याग्रही, त्यांचं अहिंसक हे जे संपूर्ण विचार आहेत ते कायम लोकांच्या लक्षात राहतील. गांधीजींचं एक आवडतं भजन होतं, वैष्णव जनतो तेने कहिये जे पीड पराई जाने रे. हे त्यांचं एक गुजरातीमध्ये एका संतांनी लिहिलेलं, पण त्यांचं आवडतं भजन होतं ते. तर अशा या महान व्यक्तीला गांधी जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.